Shri Gurudev Datta, Shri Swami Samarth. Digambara Digambara, Shripad Vallabh Digambara. आज हा संदेश तुमच्यासमोर येणे हा निव्वळ योगायोग नाही, तर तो श्रीपाद वल्लभांनी तुमच्यासमोर पाठविला आहे. हा संदेश शेवटपर्यंत ऐका आणि तुमचा श्रीपाद श्री वल्लभांवर विश्वास असेल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा टाईप करा. श्रीपाद प्रभूंचे चरित्र कोणीही कोठेही पठण केल्यास स्वतः श्रीपाद प्रभू तेथे सूक्ष्म रूपाने राहून ते श्रवण करतात. या संबंधीची एक कहाणी सांगते, सावधान होऊन ऐका. श्रीपाद 7 वर्षाचे झाले. त्यांचा वेदोक्त विधीने उपनयन संस्कार झाला. त्या काळात संपन्न गृहस्थाच्या घरी असे कार्यक्रम असले म्हणजे चोहीकडे अत्यंत आनंदाचे वातावरण असे. बाप नायुर्लेच्या आनंदाला तर सीमा नव्हती. त्यांनी आपल्या जाती बांधवांना दत्तचरित्र ऐकण्यासाठी आमंत्रित केले होते. ते सर्वजण मोठ्या उत्सुकतेने दत्तचरित्र ऐकण्यास आले होते. दत्तदासांनी दत्तचरित्र सांगण्यास सुरुवात केली. ते म्हणाले, पूर्वयुगात अनुसया आणि अत्री महर्षी या परमपावन दाम्पत्याला एका पुत्ररत्नाची प्राप्ती झाली. त्याचेच नाव दत्तात्रय असे ठेवले होते. तेच परमज्योती दत्तात्रय सध्या या कलियुगात श्रीपाद श्रीवल्लभ या रूपाने पीठिकापुरममध्ये अवतरले. त्या महाप्रभूंचे आज उपनयन झाले. उपनयानंतर दिव्य तेजस्वी असे आपले प्रभू अधिकच दिव्यपुंज दिसू लागले. अशा दीनजन उदारक असणाऱ्या प्रभूंचे नित्य मांगल्य होऊ दे. हीच कथा ते सारखी सांगत होते आणि श्रोते तन्मय होऊन ऐकत होते. असे 53 वेळा कथन झाले. दत्तदासांवर श्रीपाद प्रभूंची अमृत दृष्टी पडली. उपनयनानंतर श्रीपाद तेथे असलेल्या ब्राह्मणांना म्हणाले की ते लगेच मालदासरीच्या घरी जाणार आहेत. जाण्याचे कारण विचारले तेव्हा श्रीपाद म्हणाले, विशुद्ध अंतःकरण असलेला दत्तदास माझे चरित्र सांगत आहे. त्याने एकदा सांगितलेला कथाभाग एक अध्याय असे समजल्यास 53 अध्याय पूर्ण झाले आहेत. माझ्या चरित्रातील 53 अध्याय श्रद्धेने पूर्ण करणाऱ्याला देण्यासाठी असलेले सद्यफलित लगेच त्याला द्यायचे आहे. श्रीपाद प्रभूंच्या भक्तवात्सल्या जाती कुलाचा भेद नाही.
श्रीपाद प्रभूंच्या भक्तवात्सल्याला जातीकुलाचा भेद नाही. श्रीपाद प्रभूंना दत्तदासांकडे जाण्यासाठी ब्राह्मणांनी अनुमती दिली नाही. तेव्हा श्रीपाद क्रोधावेशाने म्हणाले, तुम्ही कोणालाही पंचम म्हणून नीच जातीच्या लोकांना क्रूरतेने दाबून टाकीत आहात, परंतु त्यांच्यावर माझा कृपाकटाक्ष जास्त असल्याने येणाऱ्या शताब्दीमध्ये ते उन्नत स्थितीत राहतील. तुमचे ब्राह्मणत्व, तुमचे अधिकार त्यांची सेवकवृत्ती धारण करून धर्मभ्रष्ट कर्मभ्रष्ट होतील. माझे वचन म्हणजे काळ्या दगडावरची रेघ आहे, त्यातील एकाही अक्षरात बदल होणार नाही. तुम्हा ब्राह्मणांमधील जे धर्मशब्द होऊन दत्तभक्ती करीत आपले जीवन व्यतीत करतील त्यांची मी डोळ्यात तेल घालून रक्षा करीन. श्रीपादांच्या क्रोधावेशाला आईवडिलांनी शांत करण्याचा प्रयत्न केला. थोड्या वेळाने ते शांत झाले व त्यांनी मौन धारण केले. नेमके त्याच वेळी दत्तदासांच्या घरी श्रीपाद वल्लभांनी त्यांच्या दिव्य मंगल स्वरूपात दर्शन दिले. त्यांनी प्रेमभराने समर्पण केलेली मधुर फळे स्वीकारली. त्यांनी दिलेले दूध प्रेमाने घेतले. त्यांनी आपल्या दिव्य हस्तांनी सर्वांना मिठाईचा प्रसाद दिला आणि दत्तदासांच्या घरी असणाऱ्या प्रत्येकाला त्यांनी आशीर्वाद दिला. बाबा शंकर भट्टा, पाहिलेस का श्रीपाद प्रभूचे प्रेम? ते भावनेने संतुष्ट होतात. त्यांना कुल गोत्राशी भौतिकातील परिस्थितीशी संबंध नसतो. दत्तप्रसाद अंत्यकुलातील व्यक्तीने जरी आपणास दिला तरी त्यांचा भक्तिभावाने स्वीकार करावा. त्याच्याकडे दुर्लक्ष केले अथवा प्रसाद अस्वीकार केल्यास आपण कष्ट नष्टांना बळी पडतो. श्रीपादांची भक्तांना आश्वासने. माझ्या चरित्राचे पारायण होत असलेल्या प्रत्येक स्थळी मी सूक्ष्म रूपात असतो. मनो वा काय कर्मणा मला समर्पित असलेल्या साधकांचा मी डोळ्यात तेल घालून सांभाळ करतो. सतत माझे ध्यान करणाऱ्यांचे कर्म ते कितीही जन्माजन्मांतरीचे असले तरी मी ते भस्म करून टाकतो. मी श्रीपाद श्री वल्लभ आहे. माझ्या भक्ताच्या घरी महालक्ष्मी तिच्या संपूर्ण कलेने प्रकाशित असते. तुमचे अंतःकरण शुद्ध असले तर माझा कटाक्ष सदैव तुमच्यावर असतो. श्रीपाद श्री वल्लभांच्या चरित्राविषयी सरस्वती गंगाधर रचित श्री गुरुचरित्र या मराठी ग्रंथामध्ये फारच थोडी माहिती उपलब्ध आहे. कलियुगात श्रीपाद श्री वल्लभ हा श्री दत्तात्रेयांचा प्रथम अवतार आणि आद्य अवतार होय. श्रीपाद श्री वल्लभ ख्रिस्त शके 1320 कृष्णलक्ष्मी सौभाग्यवती सुमती महाराणी यांचे तृतीय संतान म्हणून जन्मले. श्रीपाद श्री वल्लभांना श्रीधर राज शर्मा व रामराज शर्मा हे दोघे भाऊ आणि श्री विद्याधरी, राधा आणि सुरेखा या तीन बहिणी होत्या. ब्रह्मश्री मल्लादी, बापन्ना वधानुलू आणि अखंड लक्ष्मी सौभाग्यवती राजमांबा हे मातामह मातामही होत. श्रीपाद श्री वल्लभाच्या चरित्राची रचना शंकर भट या कर्नाटकी देशस्थ स्मार्त ब्राह्मणाने संस्कृत भाषेत केली आहे आणि नंतर त्याचा तेलुगू भाषेत अनुवाद केला. ही तेलुगू अनुवादाची मूळ प्रत उपलब्ध आहे. हे चरित्र बापन्ना चारुलरच्या 33व्या पिढीत प्रकाशित होईल असे ग्रंथात लिहिले आहे आणि सध्या 33वी पिढी चालू आहे. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.